अदा केलेत त्याचा दोन हजार बारा पासूनचा पुढचा तपशील त्या ठिकाणी तिथं देण्यात आलेला आहे. ती कागद आला का तुमच्या सगळ्याच्या हातात? सगळ्या पत्रकाराच्या हातात आलाय? आल्यावर सांगा की. सर्वप्रथम या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय आमदार कैलासदादा, सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय दादा दुधगावकर साहेब, सन्माननीय जगदाळे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय मसूदभाई, सन्माननीय माजी नगराध्यक्ष नंदुराजे निंबाळकर, सतीशजी सोमानी आणि या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं मी पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करतो. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की मी त्या दिवशी जे काही सभेत बोललो ते माहितीच्या अधिकाराखाली Terna speciality hospital and research centre ह्याच्या बाबतीत माहितीच्या अधिकाराखाली जी माहिती मागवली होती आणि त्या माहितीच्या आधारे त्या हॉस्पिटलनं महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या अंतर्गत दोन हजार बाराला चोवीस पेशंटवर पंचवीस प्रकारच्या शस्त्रक्रिया केल्या आणि दोन लाख पन्नास हजार सातशे पन्नास रुपये राज्य सरकारकडनं घेतले गेले. दोन हजार तेराला सोळा पेशंटवर एकशे अडोतीस प्रकारच्या शस्त्रक्रिया किंवा अजून काय म्हणते ती क्रिया किंवा थेरपी जे काय केलं गेलंय ते त्याच्या बदल्यात दहा लाख एक तेरा हजार पाचशे रुपये त्याच्याकडनं घेतले गेले राज्य सरकारकडनं. आणि दोन हजार चौदाला नऊ पेशंटवर ऐंशी प्रकारच्या शस्त्रक्रिया किंवा थेरपी हे केलं गेलं आणि त्याच्यातनं अकरा लाख बत्तीस हजार पाचशे रुपये घेतले गेले त्या वर्षात. माझं म्हणणं हे आहे की त्यांचेच पुत्र दावा करत होते की आम्ही मोफत इथले पेशंट त्या हॉस्पिटलला नेतो आणि मोफत उपचार करतो. तर माझा माहितीच्या अधिकारातनं जो खुलासा झाला त्याच्यात त्यांचा पहिला भांडाफोड झालाय की त्यांनी मोफत उपचार रुग्णावर केलेले नाहीत. प्रत्येक रुग्णाचं आधार कार्ड आणि रेशन कार्ड त्या ठिकाणी घ्यायचे, महात्मा फुले जनआरोग्य योजनेसाठी त्याचं प्रपोजल पाठवायचं, तोपर्यंत त्या पेशंटला दहा दहा पंधरा पंधरा दिवस ताटकळत ठेवायचं. जेव्हा राज्य सरकारकडनं त्याला मंजुरी यायची त्याच वेळेस या लोकांनी त्या लोकांचे ऑपरेशन केलेले आहेत. आणि माझा मूळ मुद्दा हा आहे की ज्या सोळा पेशंटवर एकशे अडोतीस प्रकारच्या शस्त्रक्रिया किंवा थेरपीज केल्यात ते जाहीर करावं. समजा रुग्णावर उपचार केलं ते जाहीर करण्यात काय कारण, म्हणजे अडचण काय असायचं कारण आहे? कारण आम्हाला ह्याच्यात शंका येते की तुम्ही नुसतं बोगस पद्धतीच्या तपासण्या केलेल्या किंवा शस्त्रक्रिया केलेल्या दाखवल्या गेल्यात आणि त्याच्यापोटी राज्य सरकारकडनं बिलं उचलली गेलेत. कारण दोन हजार तेराला सोळा पेशंटवर एकशे अडोतीस आणि दोन हजार चौदाला नऊ पेशंटवर ऐंशी. मला वाटतं हा आकडा संशयास्पद आहे आणि म्हणून ही कोण पेशंट आहेत, काय काय शस्त्रक्रिया केल्या ती सांगावं आणि पहिल्यांदा कबूल करावं, त्यांचं वाक्य मागं घ्यावं की आम्ही संबंधित पेशंटवर मोफत उपचार केले. हा माझा पहिला मुद्दा जो आहे, मला वाटतं ह्याच्या बाबतीतलं स्पष्टीकरण मी तुम्हाला दिलंय. दुसरा आणि सगळ्यात महत्वाचं, त्यांचं म्हणणं असं आहे की मेडिकल कॉलेज इथं मंजूर असलेला काय पुरावा आहे तुमच्याकडं? मला सांगा, कुठलंही राज्य सरकार, त्यावेळेस पद्मसिंह पाटील मंत्रिमंडळात मंत्री होते, कुठलंही राज्य सरकार एखादं मेडिकल कॉलेज केव्हा मंजूर करतं? त्याचा प्रस्ताव जावा लागत असेल ना आधी की बाबा आम्हाला हे मेडिकल कॉलेज अमुक अमुक ठिकाणी करायचंय. मग त्यावेळेस मंत्री असणारे पद्मसिंह पाटील जर धाराशिवमधनं निवडून येत असतील तर धाराशिव जागेचा प्रस्ताव देणं अपेक्षित होतं त्या मेडिकल कॉलेजसाठी. पण धाराशिवच्या लोकांवर अन्याय करून, धाराशिवच्या लोकांना तोंडाला पानं पुसून, धाराशिवला गरज असताना मुंबईतल्या नेरूळ या ठिकाणच्या जागेचा प्रस्ताव मेडिकल कॉलेजसाठी का दिला गेला एकोणीसशे त्र्याऐंशीला? तुम्ही मंत्री आहेत, मंत्रिमंडळातले सदस्य आहेत, तुमचा अधिकार आहे, तुम्ही तुमच्या मतदारसंघाचा विचार करणं अपेक्षित होतं. असं असताना तुम्ही नेरूळचा प्रस्ताव का दिला? आणि तुम्ही प्रस्ताव दिल्यावरच राज्य सरकारनं मंजुरी दिली असेल ना? राज्य सरकार आलं आणि तुम्हाला मुंबईतच घ्या म्हणून मागं लागलं होतं, काय बी करा मुंबईतच घ्या असं म्हणून मागं लागलं होतं का? आणि मला वाटतंय हे पहिला सगळ्यात मोठा गोंधळ त्या ठिकाणी घातला गेलाय की कॉलेज धाराशिवला न करता मुंबईच्या नेरूळ या ठिकाणी केलं गेलं. तिथं ते रिसर्च हॉस्पिटल नावानं आता मोठं हॉस्पिटल काढलं गेलंय. माझा सर्वसामान्य नागरिकाला हा प्रश्न आहे की धाराशिवला त्या दवाखान्याची गरज अधिकची होती का नेरूळ मुंबईतल्या लोकांना अधिकची होती का? धाराशिव भाग सदन आहे का मुंबईपेक्षा? धाराशिव मधल्या लोकांना इलाज करायचा असेल तर इथं भरपूर वैद्यकीय सुविधा उपलब्ध आहेत का? मला वाटतंय हा सवाल आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, Terna public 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 charitable trust हा ट्रस्ट जो रजिस्टर्ड झालाय, हा ट्रस्ट रजिस्टर्ड झालाय तेरणा नगरला. या ट्रस्टचा काय उद्देश आहे हे जे कॉपी मी तुम्हाला देतो की ग्रामीण भागामध्ये वैद्यकीय सोयी सुविधा उपलब्ध करणं, शेतकऱ्याचा आर्थिक स्तर उंचवण्यासाठी शेतीमध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान आणणं, त्याचे प्रयोग करणं आणि शेतकऱ्याची उन्नती साधणं. काय तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टनं शेतकऱ्याची उन्नती साधली आणि मेडिकल फॅसिलिटी ग्रामीण भागात तयार करा म्हणते. मग नेरूळ मुंबईमधला भाग हा काही ग्रामीण भाग आहे का? मग तिकडं का कॉलेज केलं गेलं? धाराशिवमध्ये त्र्याऐंशीला कॉलेज झालं असतं, धाराशिवला हॉस्पिटल झालं असतं, तर त्याचा लाभ, त्याचा फायदा धाराशिवच्या लोकांना झाला नसता का? आपण धाराशिवचे मंत्री म्हणून, आमदार म्हणून त्यावेळेस आपल्याला वाटलं नाही का की बाबा आपण मेडिकल कॉलेजचा प्रस्ताव देत असताना धाराशिवचा द्यावा, नेरूळचाच का द्यावा वाटला, तिथंच का मंजूर करून घ्यावं वाटलं? मला वाटतं ह्या प्रश्नाची उकल पण त्यांनी करणं क्रमप्राप्त आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टची जी पहिली ट्रस्ट डीड आहे त्याच्यामधलं जे संचालक मंडळ आहे ते तेरणा कारखान्याचं जे संचालक मंडळ आहे तेच त्या ट्रस्टमध्ये ट्रस्टी होतं. मग हळूहळू हळूहळू जसं जसं तेरणा कारखान्याचे डायरेक्टर हटवून आजीवन सदस्य पद्मसिंह पाटील, आजीवन सदस्य राणा पाटील, आजीवन सदस्य मल्हार पाटील, हे का आजीवन सदस्य केले गेले? एकाच कुटुंबातले का आजीवन केले गेले? आणि बाकीचे तेरणा कारखान्याचं जे संचालक मंडळ होतं ते एक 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 करून हटवलं का गेलं? मला वाटतंय हा त्याच्या पाठीमागचा मूळ प्रश्न आहे. याचा अर्थच एक आहे की तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट जी की शेतकऱ्याच्या मालकीची होती, तेरणा कारखान्याच्या मालकीची होती, सभासदाच्या मालकीची होती, ती डॉक्टर पद्मसिंह पाटील कुटुंबाने हडप केली, हडपली. आणि हडपलेल्या ट्रस्टवर हडपलेलं मेडिकल कॉलेज धाराशिवला प्रस्ताव न देता नेरूळ या ठिकाणी प्रस्ताव दिला आणि तिथं केलं गेलं. मला वाटतंय हा त्याच्या पाठीमाग मधला मूळ प्रश्न आहे, मूळ गाभ आहे. आणि काल जे वल्गना केल्या गेल्या, धमक्या देण्यात आल्या, बघून घेऊ, करून घेऊ, तुमचा प्रताप माहिती आहे, तुमचं वक्तव्य माहिती आहे, तुमची कृती माहिती आहे, तुमचा नीचपणा माहिती आहे, सगळंच माहिती आहे मला. ज्या दिवशी पवनराजे साहेब गेले त्या दिवशी जीव हातावर ठेवून मी बाहेर पडलेलो आहे की आपलं काही जरी झालं तर ह्या नीच वृत्तीच्या लोकांना राजकारणातनं तडीपार केल्याशिवाय, हद्दपार केल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही, अशी शपथ घेऊन मी बाहेर पडलेलो आहे. त्याच्यामुळे असल्या पोकळ धमक्याला घाबरणारा ओमराजे अजिबात नाहीये. आणि ह्या धमक्या तुमच्या पुढं साठवून ठेवा. आणि मला राणा पाटलाला प्रश्न विचारायचा आहे की ते तुम्ही बाळ बाळ म्हणता, मला वाटतंय पप्पाच्या लाडक्यानं बाळानं कलेक्टर ऑफिसला काय केलं होतं हे जी आठवण मला वाटतंय परत एकदा त्यांना करून द्यावी लागेल. आणि तुमच्या माहितीसाठी ही मंडळी किती खोटी आहेत ज्या दिवशी कलेक्टर ऑफिसला शेतकऱ्यांना सांगण्यात आलं होतं दुसऱ्या दिवशी तुम्ही अर्ज करा आणि प्रशासनाकडनं पंचनाम्याच्या प्रती विम्याच्या घेऊन जा, त्या पंचनाम्याच्या प्रती प्रशासनाकडे नव्हत्या, त्या पंचनाच्या पंचनाम्याच्या प्रती विमा कंपनीकडेच होत्या. आज त्या घटनेला दीड वर्ष झालंय, अजून पंचनाम्याच्या प्रती प्रशासनाकडे आल्या नाहीत. मग राणा पाटील दुसऱ्या दिवशी शेतकऱ्याला अर्ज करून नेमक्या कुणाकडनं पंचनाम्याच्या प्रती घेण्याबाबत आवाहन करत होते? आणि माझी चीड आणि माझा राग तोच होता की तुम्ही खोटं सांगून शेतकऱ्याची दिशाभूल करून शेतकऱ्याला एकतर विमा मिळाला नाही आणि फक्त श्रेय घेण्यासाठी दाखवण्यासाठी की पांढऱ्याची कागद काळी करा म्हणून तुम्ही जे आवाहन करताय ते अतिशय चुकीचं आहे. म्हणून माझा त्या दिवशी त्रागा झाला होता. आणि त्या ठिकाणी सुद्धा मी जिल्हाधिकाऱ्यांना बोलत होतो, ह्यांचं तोंड खुपसायचं काही कारण नव्हतं, तोंड खुपसल्यामुळे मला प्रत्युत्तर द्यावं लागलं. आणि आज मला तुम्हाला त्याची आठवण एवढ्यासाठीच करून द्यायची की आज तागायत त्या पंचनाम्याच्या प्रती प्रशासनाकडेच आल्या नाहीत, शेतकऱ्यालाच मिळायचं तर सोडून द्या, ही त्याच्या पाठीमागची वस्तुस्थिती. पुढे त्यांनी असा दावा केला, आता मला सगळ्या पत्रकारांना विचारायचंय की रेल्वेचा विभाग राज्य सरकारकडे खाता आहे का? रेल्वे मंत्री असते का राज्य सरकारमध्ये? आहे का तशी काही सोय? मग मला तुम्हाला प्रश्न आहे की दोन हजार चौदाला नरेंद्र मोदींनी जाहीर केलं की आम्ही तुळजापूर सोलापूर तुळजापूर धाराशिव हा रेल्वे मार्ग करू. दोन हजार चौदा ते एकोणीस मोदीजींचं सरकार होतं, चौदा ते एकोणीस त्यांनाच पाठिंबा देणारा खासदार होता. मग अशा परिस्थितीत चौदा ते एकोणीस मध्ये एक गुंठा जमिनीचं सुद्धा अधिग्रहण का झालं नाही? त्यावेळेस तर त्यांचंच सरकार होतं, सर्व काही त्यांचंच होतं, मग एक गुंठा जमिनीचं सुद्धा अधिग्रहण का झालं नाही? पण एकोणीस ते चोवीस मध्ये ओमराजे खासदार झाल्याच्या नंतर ओमराजेनं संसदेत मागणी केली, ओमराजेनं रेल्वे मंत्र्याकडे पाठपुरावा केला, ओमराजेनं जिल्हाधिकारी कार्यालयात मिटिंग घेतल्या रेल्वेच्या आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्याच्या, त्याच्या प्रोसिडिंग माझ्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यासाठी काय कारवाई करायची, आपला ऍक्शन प्लॅन काय पाहिजे, आपला टाइम बाउंड प्रोग्राम काय पाहिजे, ह्याचा सगळ्याचा उल्लेख त्या ठिकाणी त्या प्रोसिडिंगमध्ये आहेत. त्या प्रोसिडिंगच्या कॉपी सुद्धा मी सगळ्या पत्रकारांना देणार आहे. आणि मी केलेल्या कारवाईच्या नंतर, मी केलेल्या पाठपुराव्याच्या नंतर ह्या जमिनीच्या अधिग्रहणाला गती आली, ह्या कामाचं टेंडर फ्लॅश झालं. मला वाटतं हे सगळं झाल्याच्या नंतर जर ही मंडळी असं म्हणत असतील की ह्या कामात खासदाराचं काही श्रेय नाही, तर मला वाटतं त्यांच्या बौद्धिक दिवाळखोरीचा करावा तेवढा कौतुक कमी आहे. आज ह्या पद्धतीनं नाकातल्या नाकात बोलायचं, शुद्ध बोलायचं आणि आपण फार सत्यवादी, सत्यवचनी, फार सुसंस्कृत माणसं आहेत असं दाखवायचं, मला वाटतं ह्यांचा संस्कार स्वतःच्या सख्या चुलत भावाच्या हत्येच्या आरोपीमध्ये पद्मसिंह पाटील क्रमांक एकचे आरोपी आहेत, जिने या हत्येची सुपारी दिली. क्रमांक दोन, थोर समाजसेवक अण्णा हजारेंच्या सुद्धा हत्याची सुपारी दिला दिली म्हणून यांच्यावर गुन्हा दाखल झाला. इतकं संस्कारी कुटुंब आहे. मला वाटतं या संस्कारी कुटुंबाचे किती पाढे वाचावे आणि काय ह्यांच्या संस्काराचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, दुसऱ्यावर बोलण्यापेक्षा ते जे म्हणतायत ना, पहिल्यांदा आपल्या कुटुंबात काय काय परिस्थिती आहे ह्याचं आधी आकलन करावं. आणि जसं आपण दुसऱ्याला गर्वित इशारा देता तसं आपल्या कुटुंबाच्या बाबतीतही बऱ्याचशा गोष्टी ओमराजेकडे बी आहेत. फक्त ओमराजेनं संस्कृतीचा भाग म्हणूनच गप्पा बसलाय. कारण माझं तोंड उघडलं तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा त्या ठिकाणी राहणार नाही. हे सुद्धा आवर्जून मला आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सांगायचंय. आज कालचा हा त्रागा का झाला हे काय मला कळालं नाही. मला वाटतंय राक्षसाचा जीव जसा पोपटात असतो तसा पद्मसिंह पाटील कुटुंबाचा जीव त्या ट्रस्टमध्ये आहे काय की. ट्रस्टला बोललो की बोललो अशी काय वायबल होते, अशी काय तळपायची आग मस्तकाला जाती. मला वाटतंय काल आपण पाहिलंय त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये, एखादा माणूस पराभव समोर दिसल्याच्या नंतर मला वाटतंय त्याचं वर्तन अशा पद्धतीचं होतं. पराभव दिसलाय, लाखो रुपये कोट्यवधी रुपये खर्च करून सुद्धा आता आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागतंय. ह्या उद्विग्नतेनं आलेलं कालची प्रेस कॉन्फरन्स आहे. कारण मला आठवत नाही इतक्या तडकाफडकी एखाद्या गोष्टीवर राणा पाटलांनी प्रेस घेतलेली आणि इतक्या म्हणजे हताश भावनेतनं, नैराश्याच्या भावनेतनं, उद्विग्नतेच्या भावनेतनं मला आठवत नाही कुठली प्रेस घेतलेली. आणि म्हणून मला त्यांना खडा सवाल आहे. मी ट्रस्टच्या प्रॉपर्टीज सुद्धा आणल्यात सगळ्या, कोपर, खैरणे, नेरूळ ह्या ठिकाणी प्रॉपर्टी का घेतल्या गेल्या त्याचं डिटेल सुद्धा माझ्याकडे आहे की ट्रस्टच्या नावानं काय काय प्रॉपर्टीज आहेत आणि किती किती प्रॉपर्टीज आहेत. जी मंडळी म्हणते की आम्ही फार सत्यवादी आहेत, सत्यवचनी आहेत, आम्ही फार खरं बोलतो, मला त्यांना माझा खडा सवाल आहे की तुम्ही ह्या ट्रस्टमध्ये ट्रस्टी आहे म्हणून हे ॲफिडेव्हिटमध्ये का टाकलं नाही आजीवन आहेत म्हणून? मला दाखवा जरा कुठे एखादी ओळ असेल तर. आणि राणा पाटलांकडे एक सुद्धा चारचाकी गाडी नाही. मग चार चार कोटीच्या पंचावन्न अकरा नंबरच्या गाड्या नेमक्या कुठून आल्या? का आभाळातून पडल्या? का ट्रस्टच्या नावानं आहेत? कुणाच्या नावानं आहेत नेमक्या? आणि तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट असेल तर आचारसंहितेमध्ये पंचावन्न अकरा नंबरची गाडी जी की ट्रस्टच्या नावानं असेल, मला वाटते पहिल्यांदा खुलासा करावा. माझ्याकडे दावा आहे तीस ते पस्तीस पंचावन्न अकरा नंबरच्या गाड्या आहेत. मग ह्या नेमक्या कुणाच्या मालकीच्या आहेत का त्या आदंतरी आहेत? मला वाटतं ह्याचा विचार करावा. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या लोकांना ईडीची, सीबीआयची, हाणलेल्या गबाळाची भीती आहे ती मंडळी भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन वॉशिंग मशीनमध्ये धुवून त्या ठिकाणी स्वच्छ व्हायचा प्रामाणिक प्रयत्न करते. मला वाटतं ह्या मंडळींनी सुद्धा पस्तीस चाळीस वर्ष ज्या पवार साहेबांनी ह्यांना कायमस्वरूपी मंत्रिमंडळात अनेकदा मंत्री म्हणून घेतलं, त्या पवार साहेबांशी गद्दारी करून एका रात्रीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणारी ही मंडळी आहेत. आणि त्या मंडळींनी का केला प्रवेश?
कारण दिलं विकासाचं, आणि विकासाच्या बाबतीत जिल्ह्याची अवस्था तर आपल्या सगळ्याला माहिती आहे. दरिद्री जिल्ह्याच्या यादीत, मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत धाराशिव तिसऱ्या नंबरला आणि श्रीमंत खासदाराच्या यादीत मला वाटतं जेव्हा त्यांनी दोन हजार नऊची निवडणूक लढवली पद्मसिंह पाटलांनी, त्यावेळेस मात्र ते श्रीमंत खासदाराच्या यादीत येतात. मग नेमका विकास कुणाचा झालाय हे कळण्या इतकी जनता सुज्ञ आहे. आणि आता मला असं कळालं की आजच्या लोकसत्ता एडिशनलाच बातमी आहे, सगळ्यात सुवर्ण संपन्न महिला उमेदवार, म्हणजे इतकं सोनं कुठल्या महिलेकडे नाही. काय शेतकऱ्याच्या महिलेची अवस्था आहे हो आज, पडलेल्या भावामुळं आणि उत्पादन खर्चात येणाऱ्या दुप्पट खर्चामुळं शेतकऱ्याच्या माझ्या एका सुद्धा भगिनीकडे आज सोन्याची परिस्थिती जर असे असेल तर तिचं सगळंच सगळं सोनं कुठल्या ना कुठल्या बँकेकडे तारण आहे आणि ते कर्ज न फेडू शकल्यामुळं ते सोनं त्या ठिकाणी मोडावं लागतंय. अशा परिस्थितीमध्ये महिला शक्तीचा जागर करून जो काही त्या ठिकाणी एक आभास निर्माण केला जातोय, त्याच माझ्या भगिनीकडं जर तीन कोट म्हणजे तीन किलो साडेतीन किलोच्या पुढे सोनं असेल तर नेमकं सदन कोण झालंय, सुवर्ण संपन्न कोण झालंय, मला ह्याच्या बाबतीत आपण सुद्धा विवेचन करणं गरजेचं आहे. ह्यांच्या फॅमिलीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि या सगळ्या बाबीचा विचार आपण करावा. ह्या तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या प्रॉपर्टीज, ह्याचा जे ट्रस्टचा मूळ उद्देश होता ते ग्रामीण भागात करण्यासाठी होता, ह्या भागात तेरणा नगर भागात करण्यासाठी होता, ढोकी भागात करण्यासाठी होता. मग प्रॉपर्टीज कोपरखैरणे, नेरळ ह्या ठिकाणी का घेतल्या गेल्या, ह्याचं प्रश्नाचं उत्तर त्यांना देणे अपेक्षित अपेक्षित वाटत नाही का? मला वाटतं हा सवाल माझा त्यांना आहे. शेवटी खरं ते खरं असतंय, खोटं ते खोटं असतंय. आणि सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचं आपण संत गोरोबा काकाच्या भूमीत राहतो आणि संत गोरोबा काकाच्या भूमीतलं जे थापटणं आहे ते खोट्यानं वागणाऱ्या, अनितीनं वागणाऱ्या माणसाच्या डोक्यात पडल्याशिवाय राहत नाही. मी कर्मावर विश्वास ठेवणारा माणूस आहे. माझं कर्म जर चांगलं असेल तर आई तुळजाभवानी मला त्या ठिकाणी निश्चितपणे यश येईल आणि ज्यांचं कर्म जसं आहे तशा पद्धतीनं निश्चितपणे परमेश्वर सुद्धा त्यांना त्या पद्धतीचेच कर्माची फळं भोगायला लावेल.
तुम्ही जो आरोप केलेला आहे अठरा कोटी रुपयाचा, तर त्या अनुषंगाने त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे आणि आपण त्याची नोटीस पाठवली आहे. तुमचा खुलासा काय आहे त्या?
निवडणूक आयोगानं जे मला त्या ठिकाणी खुलासा मागवला आहे त्या निवडणूक आयोगाला मी इतकंच म्हणलं की रॅलीला पाचशे रुपये देऊन माणसं आणणं हा आचारसंहितेचा भंग नाही वाटतं. लोकांना आमिष दाखवून रॅलीत आणणं, पाचशे पाचशे हजेरीनं माणसं रॅलीत आणणं हा आचारसंहितेचा भंग नाही. पण माहितीच्या अधिकारामध्ये मिळवलेल्या माहितीत तुम्ही एकीकडे सांगितलं की आम्ही मोफत ऑपरेशन करतो आणि दुसऱ्या बाजूला राज्य सरकारकडनं तुम्ही अठरा अठरा कोटी अठरा कोटी नाही अठरा कोटी सगळी रक्कमच सांगतो, अठरा कोटी तेवीस लाख एकाहत्तर हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये. आणि ही माहितीच्या अधिकारात मिळालेली माहिती मला पंधरा दोन दोन हजार तेवीस रोजी मला प्राप्त झालेली आहे टपालानं. आता ही माहिती जर खोटी असेल तर माझ्यावर काय कारवाई व्हायची ती होईल, आणि ही माहिती जर खरी असेल तर त्यांचा दावा जो आहे की आम्ही मोफत उपचार करतो, पहिल्यांदा तो मागं घ्यावा, कारण इथल्या गोरगरीब जनतेचं लुबाडलेला पैसा पद्मसिंह पाटील कुटुंबाने ट्रस्टच्या रूपानं हडप केला. इथल्या जनतेचं हक्काचं मेडिकल कॉलेज जे की धाराशिवला त्यांनी करणं अपेक्षित होतं त्याचा प्रस्ताव नेरूळमधून दिला गेला आणि नेरूळला केलं गेलं. हा त्यांचा मोठा गुन्हा आहे. आणि इथल्या लोकांचं रक्त शोषायचं काम शोषून घ्यायचं, इथली लोक कायमस्वरूपी दारिद्र्यात ठेवायची, आर्थिकदृष्ट्या उन्नत होऊ द्यायचे नाहीत. का का तर निवडणुका आल्याच्या नंतर आपल्या पाचशे रुपये मागं आपल्या हजार रुपये मागे ह्या लोकांनी पळत यावं आणि आपल्याला मतदान करावं, ह्या नीच मानसिकतेतनं इथल्या लोकांना जाणीवपूर्वक दारिद्र्यात ठेवल्या गेलेला इथल्या पूर्वीच्या नेतृत्वाचा हा प्रकार आहे. आणि म्हणून मी त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला चार ओळीचं पत्र दिलंय की संबंधित माहिती ही मी माहितीच्या अधिकारात प्राप्त केलेली आहे आणि त्या अधिकाराच्या आधारेच मी त्या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. त्या माहितीच्या अधिकारात आलेल्या माहितीच्या अधिकार आधारेच मी बोललेलो आहे. आणि हे जर बोललेलं काय असेल तर माहितीच्या अधिकारात ज्यांनी काय उत्तर दिलं असेल हे खरं आहे का खोटं आहे हे राज्य सरकारनं सिद्ध करावं.
दादा, काल राणादादाने एक असा हे केलंय की सोलापूर इथे स्वदेशी आणि विदेशीचा आधार घेत, परदेशी परदेशी सॉरी स्वदेशी परदेशीचा आधार घेत आम्हीही ते बाहेर काढू, असे एक प्रकारे इशारा दिलाय.
अरे मी तुम्हाला सांगितलं की ओमराजे जीवावर उदारून बाहेर पडलाय म्हणावं, पण तुमच्या बी कुटुंबाचे अनेक कारनामे आहेत म्हणावं, अख्ख्या कुटुंबाचे ते बी आहेत म्हणावं तयार माझ्याकडे, बघू म्हणावं पुन्हा. माझं हो का तसल्या धमक्या द्यायच्या नाहीत, काय असेल ना सांगायचं जाहीर. मग एकीकडे सांगायचं आपण लय स्वच्छ आहेत, आपण लय चांगले आहेत, आम्हालाही माहिती ना तुमचे कर्मकलाप सगळेच, कशाला मला सांगाल तू? आम्ही बी तुम्ही संस्कृतीचा आव्हानता ना. आणि मला तुम्हाला विचारायचंय, स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या राजकारणात आड येणाऱ्या स्वतःच्या सख्या चुलत भावाचं त्या ठिकाणी खून करणारी माणसं, स्वतःच्या वहिनीचं कुंकू पुसणारी माणसं हळदी कुंकाच्या गोष्टी करतेत, काय म्हणजे काय ह्यांची नीतिमत्ता असेल? मला वाटतं ह्यांचा विचार न केलेला बरा. आणि त्याच्यामुळे जीव हातावर ठेवून ओमराजे बाहेर पडलाय. असल्या पोकळ धमक्याला ओमराजे घाबरत नाही. आणि कसं आहे, मी मगाशीच म्हणलं कर्मावर विश्वास ठेवणारा माणूस आहे, माझे कर्म चांगले असतील तर निश्चित मला फळ चांगलं मिळेल.
काल त्यांनी जे जे पेशंटची यादी दिली आहे, एक लाख पेशंटवर उपचार केले म्हणून दिली आहे आणि तुमच्याकडची जी यादी.
आहे. त्याच्यात फक्त चार हजार तीनशे
माझ्याकडची यादी नाही, माहितीच्या अधिकाराखाली आलेली माहिती आहे आरोग्य विभागाची.
की म्हणजे मग ही कोणतं खोटं आहे आणि कोणतं खरं आहे?
नाही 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 मला काय म्हणायचंय, आरोग्य विभाग महाराष्ट्र राज्य यांनी माहितीच्या अधिकारात दिलेली माहिती आहे.
हम्म.
ती जर खोटी असेल तर मग सरकार खोटं बोलतंय का?
त्यांनी काल
आता मला सांगा, तेरणा रिसर्च काय म्हणायचं,
हा त्यांना speciality hospital
काय नाव, कसलं कसलं?
speciality hospital research and centre.
आता ही माहिती कोणी कोणाला दिली? त्यांनीच त्यांना दिली.
आता गंमत बघा, ही जी माहिती आहे
हा
काल दिली.
राणा पाटलांना कोणी दिली?
ते doctor Aparna,
कोण आहेत ती?
ह्या कोण आहेत?
director of medical service,
कोण आहेत ते?
कोण आहेत?
ते हे त्यांना हॉस्पिटलच्या
बर, तेरणा हॉस्पिटल कुणाच्या ताब्यात आहे?
ट्रस्टच्या
ट्रस्टच्या. त्या ट्रस्टचे आजीवन सदस्य कोण आहेत?
डॉक्टर पाटील.
राणा पाटील नाहीत का? मल्हार पाटील बी आहेत की.
हम्म.
मग तिघ जण त्या ट्रस्टचे आजीवन सदस्य असताना त्या ट्रस्टच्या अंतर्गत येणारं हॉस्पिटल आहे, ते त्यांनाच माहिती देत आहे.
आणि ही कोणी कोण?
मग ती त्यांना, मग आता मला ही माहिती त्यांनाच त्यांच्याच हॉस्पिटलच्या डीननं दिली आणि मला ही माहिती राज्य सरकारनं दिली.
शासन.
मग कोणची माहिती खरी असेल ह्याचा अंदाज तुम्ही काढा.
काल पत्रकार परिषदेमध्ये, एक मिनिट, काल पत्रकार परिषदेमध्ये.